भले. आज महाराष्ट्रीयन सण बेंदूर निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस, दहा वाजून चोवीस मिनिटं झालेले आहेत. आज शुक्रवार एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रीयन सण बेंदूर उर्फ बैलपोळा निमित्त बाळूमामा मंदिर बेलमाची तर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. या ठिकाणी बघा, बाळूमामा मंदिराचं कट्ट्याचं काम पूर्ण झालेलं आहे. थोड्या दिवसात या ठिकाणी ग्रॅनाइट मार्बल लागणार आहे. तसेच बाळूमामा मंदिराची बरीचशी कामे या ठिकाणी होणार आहे. कुणाला फोनपे गुगल पे करायचं असेल तर आपण करू शकता. मंदिराची विविध कामे करायची आहेत. विटा, सिमेंट, पोल, खांब, पत्रा, लोखंड, कच, खडी काय द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. तर महाराष्ट्रीयन सण बेंदूर तसेच बैलपोळा निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, बेंद्रानिमित्त आपल्याला बाळूमामाचे दर्शन घ्या आणि या ठिकाणी कसं काय काम झालेलं आहे ते पहा. या ठिकाणी खालचा कोबा झालेला आहे सिमेंटमध्ये लेवल, तसेच या ठिकाणी कट्टा झालेला आहे, तसेच त्या कट्ट्याचं प्लॅस्टर सुद्धा झालेलं आहे. मूर्ती आपण एका साईडला खुर्चीवर ठेवलेली आहे, कारण पाठीमागं प्लॅस्टरला पाणी मारायचं काम चालू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पाहायचंय बाळूमामा मंदिर बेलमाची. या ठिकाणी मंदिराचं मामांचं दर्शन घ्यायचंय पहिल्यांदा. तसेच या ठिकाणी बघा, कट्ट्याचं काम पूर्ण झालेलं आहे. थोड्या दिवसात पाणी मारायचं काम चालू आहे. थोड्या दिवसात ते काम आपल्या हातात नाही, जसं मिस्त्रींना वेळ भेटल, जसं नियोजन लागल, जसं मामांची इच्छा होईल त्याप्रमाणे होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी ग्रेनाइट मार्बल वाईच्या भाविक भक्तांनी आणून दिलेला आहे. तर या ठिकाणी वाईचं आहे. थोड्या दिवसात मंदिराच्या कट्ट्याचं काम पूर्ण होणार आहे. ग्रेनाइटची प्लेट पाहू शकता.
निसर्गरम्य वातावरण पहा. रिमझिम पाऊस येत आहे. या ठिकाणचा परिसर पहा. तसेच अमावस्याचा भंडारा महाप्रसाद, येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद भाविक भक्तांना सूचना आहे. येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद कधी ते या ठिकाणी पाहायचंय. रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळूमामाचा अमावस्या भंडारा महाप्रसाद आहे. कुणाला जरी भंडारा महाप्रसादाला नाव बुकिंग करायचं असेल तर आपण करू शकता. बाळूमामा मंदिर बेलमाची अमावस्या भंडारा महाप्रसाद रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर कुणाला भंडारा महाप्रसादाला नाव बुकिंग करायचं असेल तर करू शकता. महाप्रसाद नाव बुकिंग फ्री पाच हजार रुपये आहे. जर कुणाला महाप्रसादाला नाव बुकिंग करायचं असेल तर रोख कॅश, फोन पे किंवा समोर भेटून पाच हजार रुपये नाव बुकिंग करायचं आहे. भंडारा महाप्रसाद पाच हजार रुपये भरून नाव बुकिंग करूनच या ठिकाणी प्रसाद करायचा आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तरी भाविक भक्तांना विनंती, ज्यांना कोणाला भंडारा महाप्रसाद करायचा असेल तर इथला नियम आहे, भंडारा महाप्रसाद ज्यांना करायचा असेल तर त्यांनी देवासाठी या ठिकाणी पाच हजार रुपये बुकिंग करायचं आहेत आणि तेव्हाच प्रसादाला नाव आपलं त्या ठिकाणी बुकिंग होणार आहे आणि प्रसादाचा प्लस खर्च करायचा आहे किंवा त्या ठिकाणी आपण हजर राहायचं आहे. संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी त्या दिवशी हजरसुद्धा राहायचं आहे, सेवा पण करायची आहे. देवापाशी पैशापेक्षा सेवेला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे सर्वच काम पैशाने होत नाही तर त्या ठिकाणी सेवासुद्धा झाली पाहिजे. बाळूमामांचा भंडारा महाप्रसाद येणारा रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळूमामांचा अमावस्याचा भंडारा महाप्रसाद रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तरी ज्या कुणाला भाविक भक्तांना महाप्रसाद करायचा असेल, घालायचा असेल तर बाळूमामा मंदिर बेलमाची येथील नियम असा आहे की पाच हजार रुपये फोनपे, गुगल पे किंवा या ठिकाणी भेटून कॅश करू शकता आणि नाव बुकिंग करू शकता महाप्रसादाला. तर कुणाला भंडारा महाप्रसादाला नाव द्यायचं असेल येणाऱ्या भंडारा महाप्रसादाला तर लवकरात लवकर फोन पे, गुगल पे करू शकता किंवा समोर येऊन कॅश करू शकता. नाव बुकिंग करायला रोख पाच हजार रुपये आणि प्लस प्रसादाचं साहित्य आणूनच या ठिकाणी आपला प्रसाद केला जाईल. नाव बुकिंग केल्याशिवाय आपला नंबर ग्राह्य धरला जाणार नाही. बाळूमामा मंदिर बेलमाची. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तसेच या ठिकाणी मंदिराचं कट्ट्याचं काम प्लॅस्टरचं पूर्ण झालेलं आहे. थोड्याच दिवसात या ठिकाणी ग्रॅनाइट मार्बल या ठिकाणी कट्ट्याला लागणार आहे. इथलं बघायचं आहे. या ठिकाणी खालचं कोबाचं काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी कट्ट्याचं प्लॅस्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच मंदिराची विविध कामे करायची आहेत या ठिकाणी पाहायचं आहे. तसेच ज्या कुणाला बाळूमामांच्या मंदिराच्या कामासाठी, मामांच्या विविध कामासाठी बरेच साहित्य लागणार आहे. कच, खडी, विटा, सिमेंट तर आपण या ठिकाणी देऊ शकता. बाळूमामांच्या भाविक भक्तांना सूचना, कुणाला विटा द्यायची असेल तर अशा ज्या भाविक भक्तांना भक्तांकडे असे ठोकळा वीट असेल तर आपण ठोकळा वीट देऊ शकता. कुणाकडे असे सिंगल वीट असेल तर तशी वीट देऊ शकता. कुणाकडे जे साहित्य उपलब्ध असेल ते साहित्य आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या वस्तूच्या स्वरूपात सेवा करू शकता. विटा, कच, खडी, सिमेंट, पत्रा, लोखंड, अँगल, कुणाकडे जे काही बांधकामाचं साहित्य उपलब्ध असेल ते आपण या ठिकाणी देऊन देवाची सेवा करू शकता, सहकार्य करू शकता. तसेच अमावस्याचा भंडारा महाप्रसादाला कुणाला नाव बुकिंग करायचं असेल तर पाच हजार रुपये फोनपे किंवा गुगल पे देऊन आपलं नाव बुकिंग करू शकता, प्लस प्रसादाचं साहित्य आणू शकता किंवा समोरासमोर भेटून या ठिकाणी रोख कॅश देऊन महाप्रसादाचं नाव बुकिंग करू शकता. धन्यवाद. बाळूमामा मंदिर बेलमाची. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. शंभो शिवशंकर, हर हर महादेव. जय बाळूमामा, जय श्रीराम.